नावाजलेल्या लेखकांमध्ये ratnakarmatkari हे नाव अग्रस्थानी आहे. त्यांचीच मुलगी अभिनेत्री सुप्रिया विनोद यांच्याबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. सुप्रिया विनोद या ताकदीच्या अभिनेत्री आहेतच, पण उत्तम लेखिका देखील आहेत. लेखन, अभिनय, चित्रकला या तिन्ही क्षेत्रात त्यांनी नाव कमवलं आहे. अधोरेखित, त्रिपुटी ही त्यांची पुस्तकं प्रसिद्ध झालेली आहेत. तन मन, इंदिरा, घर तिघांचं हवं यासारख्या नाटकातल्या आणि Satrangi Re, इन्व्हेस्टमेंट अशा चित्रपटांमधील त्यांच्या अभिनयाला प्रेक्षकांनी पसंतीची पावती दिलेली आहे. अधोरेखित हे व्यक्तिचित्रणपर लेखाचं पुस्तक खूप गाजलं. TV मालिकांमधून सासूसुनेचं नातं वेळा भोपळ्यासारखं अनेकदा पाहायला मिळतं. स्टार प्रवाहाच्या goth मालिकेमध्ये कांचन म्हापसेकर आणि राधा यांच्यातलं नातं तितकं टोकाचं नव्हतं. मात्र मालिकेच्या सेटवर राधा अर्थात रुपल आपल्या ऑनस्क्रीन सासूबाईची म्हणजे सुप्रिया विनोद यांची काळजी घेताना दिसली होती. स्टार प्रवाहाच्या goth मालिकेमध्ये सुप्रिया विनोद यांचा पाय काही दिवसांपूर्वी मुरगळला होता. मात्र मालिकेच्या चित्रीकरणाच्या गडबडीत त्यांना पायाकडे नीट लक्ष देता आलं नाही आणि पर्यायी पाय सुजला. ते रुपलच्या लक्षात आल्यानंतर तिनं त्यांचा पाय पाहून फ्रॅक्चर नाहीये तर बँडेजिंग करायला हवं असं सांगितलं आणि बँडेज केलं देखील. सुप्रिया विनोद यांनी चेकअप केलं, त्यात रुपलनं सांगितल्याप्रमाणे फ्रॅक्चर नसल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे दुखऱ्या पायानं सेटवर येणाऱ्या सुप्रिया विनोद यांची काळजी रुपल स्वतः घेत होती. आम्ही मालिकेत नाही तर प्रत्यक्षातही कुटुंबाप्रमाणे वावरतो. या कौटुंबिक वातावरणामुळे काम करायला मजा येते असं सुप्रिया विनोद यांनी सांगितलं. goth मालिकेमध्ये एक सीन शूट करत असताना सुप्रिया यांनी आशाताईंच्या अभिनयाला सलाम केला. सुप्रिया सांगतात, तुळशीला हात जोडण्याचा मी gothमध्ये सीन केला होता. त्यात मला आशाताईंची आठवण आली. अशा प्रसंगात पूर्ण कन्व्हिक्शनने काम करण्यात त्या सर्वोत्तम होत्या. त्यांच्यासारखे काम करायला वेगळीच मजा आली. खरं तर मला तसं जमलं नाही, पण एक प्रामाणिक प्रयत्न, त्यांना सलाम. स्टार प्रवाहावरील goth मालिकेत कांचन या भूमिकेचं वर्णन करत असताना सुप्रिया सांगतात, मालिकेत भूमिका करण्याचा एक मोठा फायदा असतो. खूप वेगवेगळ्या छटा साकारायला मिळतात. चित्रपट किंवा नाटकामध्ये आपल्याला जास्तीत जास्त 3 तासाची भूमिका रंगवायची संधी असते, पण मालिकेतील भूमिका नट कित्येक तास जगतो. goth मालिकेने मला कांचन म्हणून जगायची फार सुंदर संधी दिली. जशी मी नाही तशी ही कांचन आहे. खूप अंतर्मुख, साध्या साध्या आनंदापासून वंचित, मानसिकदृष्ट्या दुर्बळ, एक वेगळी सुंदर भूमिका, खूप छटा असलेली. त्यांची भूमिका आणि आशा काळे यांच्या गाजलेल्या भूमिकांमध्ये हेच साम्य असल्याचं मला वाटतं. ट्रॅफिक सिग्नल, पेज 3 आणि फॅशनसारखे यशस्वी सिनेमे दिग्दर्शित करणाऱ्या मधुर भांडारकर यांचा Indu Sarkar हा चित्रपट चर्चेत होता. भारताच्या पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या राजकीय कारकिर्दीतील आणीबाणीचा काळ मांडणारा हा सिनेमा. यात इंदिरा गांधी यांची भूमिका मराठीतील अत्यंत नावाजलेल्या अभिनेत्री सुप्रिया विनोद यांनी साकारली होती.
भांडारकर यांचा हा सिनेमा इंदू या छोट्या मुलीसंबंधी आहे. त्यासाठी नागार्जुन मालिकेतली छुटकी म्हणजे नितांशी गोयलचं कास्टिंग झालं होतं. त्यामुळे सुप्रिया साकारत असलेली इंदिरा गांधी यांची भूमिका मुख्य व्यक्तिरेखांपैकी नसली तरी त्यांच्या भूमिकेच्या अनुषंगानं सिनेमात खूप महत्त्वाचं चक्र फिरणार आहे असं दिसून येत होतं. संजय गांधी यांच्या व्यक्तिरेखेमध्ये नील नितीन मुकेश आणि इंदिरा गांधी यांच्या भूमिकेमध्ये सुप्रिया यांच्यावर अनुक्रमे मुलगा आणि आई या नात्यासंबंधीचे महत्त्वाचे सीन्स चित्रित करण्यात आले होते. राष्ट्रीय पुरस्कार विजेते मेकअप आर्टिस्ट विक्रम गायकवाड यांनी नाव सुचवल्यामुळे इंदिरा यांची भूमिका एका हिंदी सिनेमात साकारत असल्याचं सुप्रिया यांनी सांगितलं. जब्बार पटेल यांच्या यशवंतराव या सिनेमासाठी इंदिरा भूमिकेची तयारी मी सुरू केली. त्यानंतर बाबांच्या म्हणजे ratnakarmatkari यांच्या इंदिरा नाटकात मी अक्षरशः इंदिरा यांचा बालपणापासून मृत्यूपर्यंतचा प्रवास अभ्यासला आणि मंचावर साकारला देखील. त्यात त्यांची वेशभूषा, राहण्या वागण्याची पद्धत अभ्यासली. त्यामुळे त्याचा उपयोग मला निश्चितच सिनेमातील भूमिकेसाठी झाला. ही भूमिका मिळण्यासंदर्भातील एक भन्नाट किस्सा सुप्रिया सांगतात. त्या म्हणतात, विक्रम यांच्या सांगण्यावरून भांडारकर आणि माझी भेट झाली. तेव्हा त्यांनी जवळपास तीनदा मला तुम्ही हिंदीत इतर भूमिका काय नाही केल्या असं विचारलं. कारण मी अगदी इंदिरा यांच्यासारखीच दिसत असेन असंच त्यांना वाटत होतं. शेवटी मी सेम टू सेम दिसत असते तर सादरीकरणादरम्यान नटाचं कौशल्य काय राहिलं असं मी म्हटल्यानंतर थेट शूटला सुरुवात झाली. सुप्रिया सेटवरून जाण्यापूर्वी त्यांच्याविषयी सेटवरच्या प्रत्येकाला त्यांनी यापूर्वी काय काम केलं आहे याची पूर्ण कल्पना होती. त्यामुळे तिथे प्रादेशिक कलाकार असल्याचा कुठलाही भेदभाव जाणवला नाही. उलट सेटवर मोठमोठ्या स्टारकडून नेहमी आदर मिळाल्याचं सुप्रिया यांनी सांगितलं. सिनेमाचा परिप्रेक्ष्य नाटकापेक्षा मोठा असतो. सिनेमा अधिक वास्तववादी तर होतो, पण रॅलीसारखे सीन्स सिनेमात जास्त छान पद्धतीने मांडता येतात. हिंदी सिनेमाची पोहोच जास्त असल्यामुळे कलाकार म्हणून जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचायला मदत होणं हा एक फायदा आहे. सिनेमाच्या प्रदर्शनानंतर इंदिरा नाटक हिंदी किंवा गुजराती भाषेत करण्यासाठी निर्माता मिळण्याचीही आशा सुप्रिया यांना आहे. सुप्रिया विनोद यांचे गाजलेले चित्रपट म्हणजे Aaichya Gavat, Indu Sarkar, Kucch To Hai, NTR, Baavare Prem He, Investment इत्यादी चित्रपटात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारलेल्या आहेत. सुप्रिया यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.